म्हणजे मन एकाग्र नाही, मग तुम्ही पूजा काय केली? मन एकाग्र पाहिजे देवतांप्रती, नुसते उपचाराला काय महत्त्व आहे असं अनेक जण सांगत असतील. पण उपचाराच्या माध्यमातून मन एकाग्र होतं हे मात्र कोणी सांगत नाही. उपचाराला औपचारिकता ठरून पूजेमध्ये निष्क्रियता आणायचं कार्य केलं जातं, ते योग्य नाही. उपचारांना महत्त्व आहे, ती औपचारिकता नव्हे. आणि मनाची एकाग्रता उपचाराने घडते. उपचारानेच मनाची एकाग्रता त्या देवतांप्रती घडणार आहे. मग ती मनोदेही एकाग्रता काय करेल? जो आपण संकल्प घेतलेला आहे तो संकल्प मन आणि चित्त याचं एकाग्र उपचाराच्या माध्यमातून झालं की फलसिद्धी तुम्हाला प्राप्त होणार. एवढं उपचारांना महत्त्व आहे, त्याला व्यर्थ मानू नये. करायचे म्हणून पूजा करायची असं करू नये. उपचारांना देखील महत्त्व आहे. उपचार एकाग्रता देणारे आहेत. याविषयी आपण बोललो. हा विषय आपल्याला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.